अवस्था अशी झाली असल्यामुळेच आम्ही या सगळ्या गोष्टीला कंटाळून आम्ही आमचे पदाचे राजीनामे दिलो.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहत असतानाच राजकीय पक्षांमध्ये उलथापालथ होत असल्याचं पाहायला मिळतंय. आपापल्या सोयीनुसार नेते, पदाधिकारी पक्ष बदल करतायत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे सोलापूरमधील नेते शिवाजी सावंत यांनी पक्षाचा राजीनामा दिला होता. आता पुन्हा सोलापूरमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना शिंदे गटाचे सोलापुरातील नेते शिवाजी सावंत यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. सावंत शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर सोलापुरातील शिंदे गटाच्या 11 पदाधिकाऱ्यांनी पक्षातून राजीनामे दिल्याचं समोर आलंय. यामध्ये उपजिल्हा प्रमुख, जिल्हा समन्वयक अशा वेगवेगळ्या तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. अधिकार नसलेले काही जण हे पदाधिकारी निवड करतात. शिवाजी सावंत यांच्या तालुक्यामधील निवड लोकसभा संपर्क प्रमुख असलेली व्यक्ती करते. याबाबत आम्ही एकनाथ शिंदे यांना सांगितलं होतं, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. यामुळे आम्ही सामूहिकरित्या राजीनामे देत आहोत, अशी माहिती सोलापूरमधील शिंदे गटाचे जिल्हा समन्वयक दिलीप कोल्हे आणि हरिभाऊ चौगुले यांनी दिली आहे. सोलापूरमध्ये शिवाजी सावंत यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला धक्का बसल्याचं म्हटलं जात होतं. आता शिवाजी सावंत यांच्या पाठोपाठ जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी देखील शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यानं सोलापुरातील शिंदे सेनेची ताकद कमी होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यावर आता समाज माध्यमांवर देखील प्रतिक्रिया उमटतायत. खिंडार नाही, आता पुढे भगदाडच पडणार आहे. आता फक्त निकाल सत्यानं लागू दे, ही तर सुरुवात आहे. 23 ऑगस्ट नंतर शिल्लक असेल की नाही हेच शंका आहे. आता सोलापूर नंतर पूर्ण शिंदे गट. Bureau report, Maharashtra news 24.